राम राम मंडळी, आजच्या रंगारंग स्टोरीला आणि बोध घेण्यासारख्या स्टोरीला थोडासा तुम्हाला सायन्सचा बी अभ्यास याच्यातून मिळणार आहे की बाबा आई बिघडती कुठे, कशामुळे बिघडते, ही जर मुलाला माहीत नसेल ना 100% कळणार आहे. पण त्याच्या अगोदर एका मिनिटात लय महत्त्वाचा विषय तुम्हाला सांगतो. नाशिक जिल्हा आणि आळेफाट्याचा जो पर्यंत जुन्नर नारायणगाव ह्याच्यात एक स्कॅम आता चालू झाले, आता ते केसेस येतात त्याप्रमाणे डोक्यात ठेवा. तुमच्या जे सिम आहे किंवा तुमचं जे मोबाईलमधलं सिम आहे जिओचं असेल किंवा इतर कुठलं, पण जिओच्या तक्रारी जास्त आहेत. जिओ कंपनीबद्दल नाही, जिओचं सिमचा मोबाईल डायरेक्ट तुमचा मोबाईल आउटगोईंग इनकमिंग बंद होतं, ध्यानात ठेवा. आणि तुम्हाला फोन येतो दुसऱ्या दिवशी एक 20 तासांनी 22 तासांनी की तुम्ही मोबाईल व्हेरिफिकेशन राहिले तुमचं, त्याच्यामुळे हे सिम आम्ही बंद केलं आहे, कंपनीकडून बोलतो आहे, तुमची डिटेल्स सगळी द्या. अशी तुमच्याकडं तुमचा डाटा तुमचं कनेक्ट असतं कशाला, फोनपे गुगल पे बँकेशी कनेक्ट असतं. तुमचा डाटा तुम्हाला विचारण्यात येतो, त्यांना आता तुम्हाला वाटतं ती कंपनीचंच आहे. लय शिक्षित लोक आहेत ती नाही फसत, पण जे अशिक्षित आहेत ग्रामीण भागातील लोक आहेत, अख्खं बँकेतलं 2 लाख 4 लाख 7 लाख 5 लाख 2 लाख 50,000 हजार असलं तरी गायब होत्यात. अशा प्रकारचं स्कॅम चालू आहे, लक्षात ठेवा. कोणाचाही कॉल येऊन द्या, बँक कधी म्हणत नाही की डाटा मागवा. तुमची जी प्रायव्हेट सांकेतिक कोड नंबर आहे अमकं तमकं, अजिबात स्वतःच्या घरच्यांना नाही, बँकाला नाही, कोणी सिम बंद केलं तरी कोणाला देऊ नका, तर पैसे वाचणार. तर रक्ताचं पाणी करून कमावलेला कष्टाचा पैसा आहे ना. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता शोध लागत नाही. पोलीस तक्रार लिहून घेतात तुमची, नाही असं नाही, पण पोलिसांच्या बी हा डोक्याबाहेर डिजिटल क्राईम म्हणतात त्याच्यामुळं. आणि हे जे क्राईम करणारे आहेत हे भारतातलेच असतील असं नाही, महाराष्ट्रातील असतील असं नाही, हे पाकिस्तानमधून सुद्धा होऊ शकतं किंवा दुसऱ्या देशातून होऊ शकतं. तो काय पैसा मिळत नाही. अनेक लोक बरबाद झाले आहेत, ते तेवढं डोक्यात ठेवायचं तुम्ही. माझे जे सबस्क्रायबर बंधू आहेत भगिनी आहेत त्यांना सांगतो, काही विषय असू नये, तुम्हाला फोन आला ना बंद झाला, दुनिया बंद झाला, जाळ झाला, 500 घालून दुसरं सिम घेईन किंवा वेट अँड वॉच, पण लगेच कुणाला कसल्याही प्रकारची माहिती द्यायची नाही, काय नाही काय नाही. हा डोक्याला ताण करायला नाही, तुमचं वाटलं झाल्याशिवाय राहणार नाही. आता आपल्या स्टोरीकडे येऊ. मध्य प्रदेशचे बडवानी नावाचा जिल्हा आहे आणि त्या ठिकाणी मोहन लाल आणि सारिका नावाची नवरा बायको आहेत. मोहन सारिका कळले की तुम्हाला स्टोरी समजायला लय सोपं जाईल. म्हणजे नर्मदा नदी आहे, त्याच्या साईडला त्यांची 3.5 एकर जमीन आहे. त्या बडवानी जिल्ह्याच्या ठिकाणी त्यांच्या पुढं 3 गाळे आणि गाळ्याच्या म्हणजे गाळे व्यापारी गाळे आणि गाळ्याच्या पाठीमागं राहायला असं एकात एक एकात एक खोल्या असं कुटुंब. मोहनलालचा जो व्यवसाय आहे तो फिरिस्ता आहे. म्हणजे फिरिस्ता म्हणजे कसा की मेडिकल काही जनरल स्टोअरचं सामान, तुमच्या पाउंडरी साबण अमकं तमकं त्या टेम्पोमध्ये भरायचं आणि तिथून ते सगळे मेडिकल स्टोअर जनरल स्टोअर अशा ठिकाणी जिल्ह्याच्या बाहेर जाऊन ग्रामीण भागात त्या सकाळी गेलं की गडी रात्री 8-9 वाजता घरी यायचा असा हिशोब.
त्याला त्याच्या व्यवसायानिमित्त पैसा लय कमवायचा, पण व्यवसायानिमित्त त्या शेती, त्यातले कामगार, त्यातला तो पगार ही त्याला शक्य नव्हतं. गाळे, त्या गाळ्यांचं भाडं महिन्याची म्हणल्या घेणे, त्यांचं काय हवं नको ते पाणी, कोणाची लाईट जाते, कोणाला पाणी नसतं, काय असेल ते, हे काम त्यांनी सारिका म्हणजे आपल्या बायकोला सोपवलं होतं. सारिका म्हणजे आता थंबनेलमध्ये येते बाई, तिच्याबद्दल काय आदर असण्याचं जास्त कारण नाही सारिकाबद्दल. सारिकाचा प्रॉब्लेम असा होता, दोन मुली होत्या, दोन मुली 11वी 12. आता सारिकाचं वय आहे, वजनच म्हणतोय, वजन भरपूर आहे, म्हणजे काट्यावर तुमच्या जरी टाकलं आणि इलेक्ट्रिक जरी टाकलं तरी कणायला लावीन असं वजन. वजनाचा विषय, वजन तर आहेच, पण वय हे 36 आहे. आम्ही तुम्हाला परत सांगितलं 30 ते 40 जपायचं, जास्त लक्ष द्यायचं. मोहन याचं वय 41 आहे. ह्या ज्या सारिकाला त्या मोहनने नवऱ्याने सांगितलं की बाबा हे काय माझ्या डोक्याला ह्याड्या करू नको, ती काय असेल ते तू बघत जा, मी आपलं गाड्यांना मंगळवारचा जाऊन गाड्यांचं जे शेतीतलं कामगार काय विषय त्यांचा पगार पाणी करून येत जाईल, पण त्याच्या कामात तो लय मग्न होता. ही जी सारिका आहे, ही सारिकाचा विषय थोडा वेगळा होता. सारिका ही शारीरिकदृष्ट्या सक्षम असणारी, जाडजूड, अत्यंत देखणी. आता ती थंबनेलमध्ये बघताय, देखणी आहेच, वादच नाही त्याच्यात, फक्त थोडं चरबीची लेवल थोडी वाढली होती. काय असं थोडं माणूस 2-3 टाईम कचकाटून खाऊन किंवा तासा तासाला खाऊन चरबी साठत जाते. आणि ज्याला चरबी कमी करायची आणि पोट कमी करायची, संध्याकाळचं जेवण 50% कमी करून टाका, लक्षात घ्या. संध्याकाळचं जेवण जाडजूड माणसाचं तर ती साठूनच राहतं अक्षय, त्याचा काय वापरतो. सकाळचं तुम्ही मजबूत जेवा किती जेवा, पण रात्रीचं जेवण कुणीतरी सांगून ठेवले, सकाळचं जेवण राजासारखं पाहिजे, सगळे पदार्थ. दुपारचं जे जेवण आहे हे सेवकासारखं पाहिजे, म्हणजे मीडियम, नाही केलं तरी चालतंय. पण रात्रीचं जेवण हे भिकाऱ्यासारखं पाहिजे. भिकाऱ्या जेवण कसं असतं, त्याला बिचारायला कधी मिळतं पोटाला, कधी नाही मिळत. उपाशी राहिलं तरी उत्तम, किंवा नुसतं दूध घेतलं तरी उत्तम, एखादं फळ खाल्लं तरी उत्तम. रात्रीचं जेवण कमी केलं ना ते सुदृढ झाल्याशिवाय राहणार नाही, असा विषय. ही जी सारिका आहे, ह्या सारिकाचं रात्री कचून, दुपारी कचून, कवा बी कचून, सारखं बदाम आहेच, शेंगदाणा आहे, दुनियादारी खोबरं आहेच, अशी डब्बी डुब्बी बाई झाली मस्तपैकी गोल गरगरीत. हा, आणि तेवढा विषय थांबला नाही, तर तिची जी तृप्ती व्हायला पाहिजे, शारीरिक सुख तिला जी मिळायला पाहिजे ती तिला मिळू शकत नव्हतं. आता याच्यात नवऱ्याची पण दोष आहे. त्याचं कारण म्हणजे हा जो मोहनराव वर्ष 41, ह्याला चरबी जास्त होती, फॅटी शरीर होतं त्याचं, मरणाचं मोठं पोट, आणि त्या फॅटी शरीरामुळं चालताना सुद्धा असा वाकडा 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 चालायचा, सरळ चालत नव्हते, पायसुद्धा वाकडे वाकडे पडायचे, असं आता जॅकेट बिकेट असायचं. पण ते कसं होतं, चरबीचा हा प्रॉब्लेम शारीरिक संबंधात 100% येतो. ह्या गोष्टी असल्यामुळं कमजोरी जाणवायची. त्याच्यानंतर काम आउटडोअर, बाहेर गेलं खा सामोसे, तेलकाट मेलकाट हे खाऊनच कार्यक्रम झाला हा सगळा. खा भजी, खा वडं, का ते सामोसं, खा कचोरी, कार्यक्रम ओके. मारणार तेलकट खायचं ती होऊन द्या.
ती बायको अतृप्त. ह्या परिस्थितीत एवढा मोठा गुन्हा घडलाच नसता जर वेळीच लक्ष दिलं गेलं असतं. आणि ज्यांच्या बाबतीत थोडा ह्या तुमचा पर्सनल विषय, तुमचे तुमच्या पत्नीशी शारीरिक संबंध कसे आहेत, काय आहेत, काय स्टेजला आहेत, काय टायमिंग लागलं पडी, हे तुमचा पर्सनल विषय आहे. पण त्याच्यामुळं जर तुमचा जीव बेतणार असेल, तुमचा जीव जाणार असेल किंवा एखादी क्राईम भयंकर घटना घडणार असेल ना, तर त्याच्यातलं नॉलेज घेणं तुमच्यापर्यंत पोचवणं माझं काम आहे, नॉलेज घेणं नाही घेणं तुमचं काम आहे, असा विषय. आता इथं बघा काय परिस्थिती झाली या. ही सारिका त्याची जी बायको आहे ती 36व्या वर्षी, पुरी तर काय 10वी, 9वी, 8वी, 10वी ती हॉस्टेलला, त्यांचा विषय नाही, ही एकटीच राहायची घरी. ठेव भाडे करू ठेव अमकन, ते भाडे करू एक गाळा होता तिथं, त्यांना तिथे येणं होतं. पण ती एका तरुणाच्या शोधात किंवा एका ह्याच्या शोधात, कारण कसं असतं, तहान लागली ना की तळं कधीही तुमच्यापर्यंत येणार नाही, तुम्हाला स्वतः तळ्यापर्यंत जावं लागतं, हे नेचर आहे. आणि तिने असं डोक्याला काय कोण जर असा वाईट नजरेने बघणारा किंवा असा कोपच्यातला एखादा तरुण भेटला तर डायरेक्ट हो म्हणायचं आणि रांगारांग कार्यक्रम चालू करायचा. ही तिच्या डोक्यात चालायची विषय. आणि नवऱ्याचा काय विषय नाही, ती सकाळ जाते आणि रात्री 9-10 येते, मनी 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 आणि गनोमाल आणि चोको पैसा, ती पैशाच्या मागं लागणारा लय कार्यक्रम बदल झालेला आहे, तुम्हाला सांगतो, काही विषय नाही. आता ह्या घटनेमध्ये ती पाठी लावली होती दुकानाच्या पुढे की बाबा आपलं दुकान भाड्याने देणे आहे. ते MPचाच अजून एक जिल्हा आहे धार म्हणून, आपल्याकडे जे पवार कुटुंब आहे का, पवार संस्थानिक म्हणजे पवार आडनावाचे लोक, 96 कुळी मराठ्यामध्ये ही धारचे पवार आहेत आणि धार हे संस्थानिक आहे, तिथून ते इथं आलेले आहेत असे. त्या धारला त्यांचे जुने राजवाडे अमकं तमकं बरंच अजून बांधकाम उपलब्ध आहे, पण पवार हे धारचे आहेत. त्या धार जिल्ह्यात एक ते माणूसच म्हणा, तो जमीन विकली त्यांनी स्वतःची आणि ती जमीन विकून, त्याचं नाव आहे शैलेश कुशवाह, जमीन विकली आणि धंदा करण्यासाठी बायका आणि एक मुलगी लहान त्यांना घेऊन आला. मग आता साकट्याला साकीट जमलं कसं, त्याला दुकान जागा पाहिजे, ह्याचं गजबजलेला एरिया आणि ती झालं दुकान स्टेबल, करायला खोली बिली नाणी बिनी सगळं त्यांचं, संडास बाथरूम सगळं ओके रिपोर्ट मांडला. मस्तपैकी किराणा दुकानात सामान भरलं, काउंटर मांडलं, झाली विक्री चालू, भाडं दिलं, डिपॉझिट दिलं, सगळं झालं. हा जो शैलेश कुशवाहा आहे, घाटदार शरीर, दिसायला देखना, चपकास अगदी, हा दंड दंडन छाती चेस्ट म्हणतात त्याला, ती मजबूत, पोट एकदम कमी. ह्या सारिकाच्या नजरेत तर ती भरलं बाबा. आता ही एक तर वासनेने वखवकलेली बाई, तुंबलेली बाई म्हणली इथं आपला कार्यक्रम होऊ शकतो. आता कसं आहे, आणि हे कोणाची ह्या त्या बाईनी स्वतःच्या नवऱ्याशी त्याबाबत चर्चा केली असती, डिस्कस केलं असतं, पुढचा विषय वाढला. पण जग इतकं फास्ट झालं आहे, लोक फक्त जगण्याच्या आणि पैसा कमावण्याच्या नादात बऱ्याच गोष्टीकडे दुर्लक्ष करतात, लय मोठा कुटाणा होऊन जातोय.
ते जे दुपारचा जो टाईम असायचा 12 ते 2, ह्या टायमात ते दुकान बंद, कारण दुपारचं उन्हाचं काही गिराईक नसायचं. मग त्या दुपारच्या टायमात ते त्याची बायको आणि ते दोघं चालवायची. त्याची बायको त्या शैलेश कुशवाची, किराणा दुकान दोघं असायची. बायको धुणं भांडी करायला ते घरचं काय असं आवरायला गेली आणि एकटा असला गिराईक जरा पाताळ झाले, आता बा मी बघतो, तू बघ घरातलं काम किंवा स्वयंपाक कर काय. ती गेली की ती सारिका त्याच्यापाशी यायची, शैलेशपाशी. आणि मांडण्या काउंटर ह्याच्यामध्ये स्पेस कमी असायचा. ती एकमेकाच्या एकमेकाच्या जवळ गप्पा मारायची आणि त्याला सांगायची शैलेशला, इथं मला करमतच नाही, असं नाही, मुली हॉस्टेलला आहेत आणि आमच्या त्यांचा नवऱ्याचा व्यवसाय कसा आहे तुम्हाला माहिती आहे, सकाळी जात्यात संध्याकाळी अजिबात संध्याकाळपर्यंत येत नाही, 9-9 वाजेपर्यंत लांब जावं लागतं, खेडेगावात जावं लागतं, मला अजिबात करमत नाही, त्यामुळे मी आपल्या टाईमपासपासून येत असते. आता ह्यांचं काही ॲग्रीमेंट केलेलं नव्हतं दुकानाचं. शैलेशला बी ती काय ह्या बाईला जसं ती म्हणते तिला विरोध करायचा प्रश्नच येत नव्हता. का ती जर म्हणले ना उतर तुझं उचल तुझं पतार आणि जा दुसरीकडं, काय करायचं त्याच्यापेक्षा म्हणलं ही जागा चांगली आहे, त्याचं काउंटरवर लक्ष होतं, धंदा चांगला होत होता तिथं. आणि थोडं नवीन दुकान असल्यामुळं तो मार्जिन बी कमी घ्यायचा, जाऊन द्या गाडी. आता विषय असा आहे, हे सगळं चाललं असताना ती गुठमळायची ना, त्या शैलेशला थोडं आता पुरुष आहे तो, त्याला थोडं फील व्हायचं. आईला म्हणला माझी बायको अशी सडपातळ काटकुळी, एक पोरगी झाली, आधी बरं होतं बरं का जरा, पण आता पार म्हणजे अवघड झालं आता, म्हणजे निवळ लूजच पडलं, काय सांगायचे. पण आता हे कसं आहे, एवढी देखणी बाई आणि माझी बायको सडपातळ, झोपी जरी चापसायची म्हणलं तर नुसती हाडकं आधी लागतात, बायको नंतर हाताला लागती. इथं वेगळे, इथं जरा हात लावून तिथं गुदगुल्या नाही, हात लावून तिथं मांदच मांद आहे, चरबी मारणाची. पण तो सावध म्हणला ह्याचा परिणाम असा नको व्हायला की जमीन विकून किराणा दुकान टाकले आणि या बाईच्या नादी लागून या बाईची इच्छा काय आहे, ही काय करीन, हिने का कंप्लेंट केली, रेप बिपचा गुन्हा दाखल केला तर तुम्हाला सांगतो हाय एवढं सगळं इकून पोलिसांना कोर्टात घालावं लागेल आणि आपल्याला किडनी विकून दुसरा धंदा टाकावा लागेल, त्याच्यापेक्षा नको, ही बेकार काय म्हणला. पण त्याला हळूहळू ती बाई अशी उचकून द्यायला लागली, उचकून. हा म्हणलं तुम्ही काय व्यायाम करत होता का आधी, शैलेशला म्हणायचं, तुम्ही काय असं करत होता तसं करत होता का, तुमची फिगर फार छान आहे. आईला माझी फिगर, आईला म्हणलं आता काय सांगू तुला, माझं काय काय चांगलं आहे आणि मी किती जबरदस्त लढाई करू शकतो. पण नाईलाजी ही बायका पोराकडे बघितल्या आणि किराणा दुकान भांडवल बघितलं, जमीन ऐकली नको बुवा आपल्याला, नकोच बुवा. त्या बाईनी शेवट बसल्या बसल्या एक दिवस त्याचा हात हातात घेतला आणि म्हणले तुम्ही काय म्हणजे इतर पुरुषांचं थंड असतात, तुम्ही फार हॉट आहेत, गरम आहेत आज तसं. म्हणले तो म्हणला तुमचं जाऊन द्या, पण तुमचा हात बघितल्याने हात दाबला, म्हणला तुम्ही तर जबरदस्त हॉट आहेत म्हणला माझ्या पत्नीपेक्षा. म्हणले कसं काय, तुम्हाला काय ताप बीप आहे का? बॉडी टेम्परेचर म्हणतात त्याला. त्याचं पाठीमागचं सायन्स सांगतो. स्त्रीच्या शरीराचं जे तापमान आहे हे पुरुषाच्या तापमानापेक्षा थोडं हाय असतं, जास्त असतं बॉडी टेम्परेचर. निसर्गाची देवणी ना, निसर्गाचं देणं आहे ते नारळात पाणी, हा असं असतं, ते तुम्हाला कळायचं नाही आतलं. टेम्परेचर थोडं जास्त असतं आणि त्यात जर 7 फोर प्लेची असन तर ते अजून थोडं वाढलं जातं. ते तुम्ही 16 टायर बघितले की ते 16 टायर, हां पहिला शोधबीत काय नव्हता, आता नुसतं ब्रेकवर पाय ठेवला ना ठिस ठिस करते गाडी नुसती, एअर ब्रेकचा आवाज तुमच्या डोक्यात काय येईल, नुसती ठिस ठिस सौंदर्य येते. हा खुश झाला गडी, म्हणला तुम्ही माझे म्हणजे फ्रेंड बनाल का, मित्र बनाल का? म्हणला आता बायको असती माझ्या घरात लय मोठा डोंबाळा होईन भाऊ. ही कसं होतं मला, मी तुम्हाला सांगतो, माणूस मी तसा धाडशी आहे, खतरनाक आहे, पण मी लय ब्याखाडी राहो. मी तुम्ही कसं होतं म्हणले अपेक्षा नाही, आपण बाई इतकी दिलदार आहे म्हणली, आपण म्हणजे सुख देतो त्याच्याबरोबर पैसासुद्धा देतो. आईला म्हणला 38 रुपयाची 39 रुपये किलोने साखर घेऊन 40 निघतोय, मला अख्खं पोतं गेलं 100 राहत्यात, त्या थोडी थोडी जास्त गेल्या 2-2 ग्रामनी 100 बी राहत नाही, बारदाना राहतोय 40 रुपयाचा. किराण्याची परिस्थिती सांगतो मला, बाकीच्या थांबत्यात डाळी बिळी थोडं शेंगदाण्यात, पण ती ही बरं आहे ना म्हणला, एखाद्या वेळेस आपल्याला माल मिळायला बसलाय ना, कसं आहे कुणाचं नशीब कसं उघडून सांगता येत नाही. चांगला रिस्पॉन्स आल्यावर कुठं आयला केस बीस करासारखं नाही. दुपारच्या पारी तिच्या खुणावण्यानिशी, आता ती तर काय तुम्हाला सांगतो तापलेलीच होती. दुपारच्या पारी ती बायको कामात मग्न असताना एकाच घरात झाला ना कार्यक्रम, रंगारंग कार्यक्रम झाला. एकमेकाला शरीर इतकी बिडली की यांनी अतिशय चांगल्या प्रकारे नांगरट टाकली. मग 2 एकर नांगरट, अर्धाच एकर नांगरट करून टाकली. त्याच्यातच बाई तर नुसती खुलाळीच बुवा, आता खुलाळीच नुसती, खुश झालं सगळं. आता ह्यांनी मग रंगारंग कार्यक्रम चालू केला आहे, बायको तिथं होती आणि सांगायचा ते पंखा बिघडला होता, बाबीचा नीट करीत होतो आणि ती दुनिया झाली होती आणि त्यांनी बोललं होतं नळ लिकीज होता. अरे कायाचा नळ नाही, हेच लिकीज करून माघारी येतोय. लय चेकाळली ही, लय खुश झाली. पण ह्याच्यामध्ये इतका भयानक दुना. आता तुम्ही तुमची परिस्थिती तशीच काय जगापेक्षा वेगळी नाही. एखाद्याची हायद बुवा काहींचं लय चेकाळत्यात, पण देनात गाय ह्याच्यात गुन्हा कसा लपलेला आहे आणि काय होतं तुमच्या बाबतीत होऊ शकतं. हे सगळं चालू झाल्यानंतर एक महिना दीड महिन्याच्या कालावधीनंतर त्याच्या म्हणजे हा जो शैलेश कुशवा आहे त्याच्या बायकोला पहिल्यांदा डाऊट आला. बरोबर आहे ना, रोजची जी प्रत्येकाचं एक टायमिंग एक वेळ ठरलेली असते संबंधाची. नवरा अचानक दुर्लक्ष कायला, मी काय एवढी क्रूप दिसते का काय नाही का, का पोरगी झाल्यापासून याचा दुर्लक्ष झाले, पण डायरेक्ट सांगडाच कमी ना, विषयच नाही काही. सांगडा गेला दुसरीकडे, मोटर पायपास सकट फुटबॉल सकट गेला तिकडं. आता काय करायचं? हा आयला सगळं आपलं लोकांचं बरं निघत आहे, लय अवघड झालं ते काम. मग ती थोडी नाराज. पण बायांचं कसं असतं, ती लेकराच्या तोंडाकडे बघत यात की बाबा ही मला संशय आहे, पण ही अवलाद वेळीच आपण ताब्यात घेतली पाहिजे, नाहीतर अवलाद एखाद्या वेळेस दुकानी काय कमी पडायची नाही आणि दुकानी कोण झालं मला सोडून द्यायला कमी पडायची नाही, असं तिला वाटलं नवऱ्याबद्दल. दुपारच्या पारी एकदा 1.5-2 महिन्यांनी हा जो मोहन आहे हा अचानक तब्येत व्यवस्थित नसल्यामुळं घरी आला. तेलकट बेलकट बाहेरचे काळ्या तेलात खाल्लेलं पदार्थ, चरबी शिथिलता आलेली त्याच्यात, झालं असेल त्याला उमदाळल्यावानी काय अपचन. दुपारचं घरी आलं की याला रात्रीचं तर म्हणजे दिवसा 1:30 1:45 वाजता तर बघितलं बा त्यांनी दोघाला, हा तो लुंगीवरच बाहेर आला. लुंगीवर बाहेर आलो येऊन दुकानच्या काउंटरमध्ये शिरला. ते बाहेर फिरिस्ता माणूस लय हाले हुशार राहतो तुम्हाला सांगतो. ज्या माणसाचा संपर्क हा समाजातल्या माणसांची रोज 50, 100, 20, 10 लोकांना भेटतो ना, ते नजरेतून माणसं स्कॅन करायची कला शिकतात की हा आपला माल घेईल का नाही, ह्याची भावना काय, ही सगळे नॉलेज त्या माणसाला येतं. आणि जे नुसते पुस्तकी किड्याप्रमाणे मी हे झालं ते झालं, हे माझं पॅकेज आणि कॉम्प्युटर हे यांना 10 रुपयाची कोथिंबीर 30 रुपयाला घेतात, ते त्यांचं अवघड आहे. ते फक्त पुस्तकी ज्ञान असतं, त्यांच्याकडे जनरल प्रॅक्टिकल जगण्याचं ज्ञान अजिबात नसतं आणि ते फार धोकादायक आहे असं माझं म्हणणं आहे. त्यांनी त्या शैलेशला जाऊन सांगितलं मोहनरावनी, आपल्या बायकोशी बोलायचं नाही आणि तुला सांगतो महिन्याभरात उचलायचं निघायचं म्हणला, इथं थांबायचं नाही अजिबात. त्या डोक्यात खटकाचा बसला, ते पैसे बिशेन बाडन जाळ झाला त्या बाड्याचा, दुसरा मिळून कुणी बी म्हातार कोतार बघताय एखादा जरा तरुण बाडी करू नको, पण तू निघ म्हणला इथून. मग त्याला कळलं की बाई बायको फाकाळली आपली आता. त्या बायकोला म्हणला नीट राहा, कारण त्याने काही जास्त हे नाही केलं, हे झालं हे बंद कर, नीट राहा, नाही तर माझ्यासारखं वाईट नाही, तुला म्हातारपणासुद्धा सोडून देऊ शकतो मी आता निम्म्या वयात, 41चा होता तो, ती 37ची. बरं बामटं, आता बामठा माणूस काय करतं, थोडा वेळ गप बसतं. ह्या बाईचा शारीरिक प्रॉब्लेम काय होतो तुम्ही थोडं जाणून घ्या, म्हणजे तुमच्या बी डोक्यात प्रकाश पडन. कोणाची तशा प्रकारची केस असन तर आतल्या सुंडरीत कुंडरी करून टाका, त्याचा उपचार तुम्ही घेऊ शकता. एखाद्या स्त्रीला तिचा हार्मोन्सचा तोल सुटल्यानंतर नवरा सोडून परपुरुषाची सेक्स करण्याची इच्छा प्राप्त होते, त्याला तिच्या शरीरामध्ये काही लक्षणं दिसतात, ते लक्षणं बघू. नंबर 1, अनियमित मासिक पाळी, मागं पुढं होणार जास्त. नंबर 2, वजन वाढतं, थकवा जाणवतो, कोरडी त्वचा, सुरकुत्या पडत्या हाताला, त्याच्या ओलसर आता कोरडी राहते, ही लक्षणं सांगतो. केस गळणे, निद्रानाश, झोप पण येत नाही आणि केस गळते, ही लक्षणं आहेत प्रमुख. अशा स्वरूपाची लक्षणं आपल्या पत्नीमध्ये आढळल्यास त्याचा उपाय पण लगेच सांगतो. तुम्ही म्हणता नंतर सांगायचं म्हणता आपण सोडून दिले बा, आता काय असेल ती जागच्या जागेवर मिटून टाकून पुढं चालायचं, असंही एवढी अशी लक्षणं आहेत त्याची. उपचार बघा, ओमेगा 3 डॉक्टरच्या सल्ल्याने घेणे, कॅप्सूल आहे, औषध आहे, पण डॉक्टरच्या सल्ल्याने गरज कार्यक्रम राबवायचा नाही. दुसरी गोष्ट, फॅटी ॲसिड कमी करणे. मग काय तुमचं चालणं फिरणं असं ना असं तसं. डी डी जीवनसत्वाच्या कॅप्सूल पण मिळतात, उन्हाला पण तासभर बसू शकता. ह्याच्यातून तो नीट होतो तुम्ही. पण या संबंधी हे होतं कशामुळं? सेरोटोनिन, इंडॉर्फिन, डोपामाइन आणि ऑक्सिटोसिन हे चार जे संप्रेरक आहे ते जास्त रक्तात प्रमाण वाढतं त्या महिलेच्या. एखाद्या महिलेला तू नालायक आहे, तू दुसऱ्या संगत संबंध ठेवती आणि तिचा खून करण्यापेक्षा, तिचा गळा दाबण्यापेक्षा, हे समाजात चाललं आहे आता. आणि ह्या महाराष्ट्रात तर कमी, भारतात मला माहिती आहे, महाराष्ट्रात कोण नाही तुम्हाला सांगायला मी सोडून. हां, आमचं बी काय लई दिवस राहिलेलं नाही. ही चार घटक तिचं मी सायन्स सांगतो तुम्हाला आता, हां, की चार घटक स्त्रावल्यामुळं ते प्रमाण होतो. साधी चाचणी करून दोन घटक त्यातले रक्तातलं त्याचं त्या सांगितलेल्या संप्रेरकांचं प्रमाण हे किती आहे, दोनच घटक चेक करायचे म्हणलं तर 4000 रुपये फी आहे साधारण, आणि चारही घटक म्हणलं तर 8000 7000 रुपये फी आहे. काय का हॉस्पिटल लय पैसे कचकाटून घेतात. हे सरकारीमध्ये केलं तर फार कमी बसतं, पण तुमच्या मनाने. पण ही ह्या आता अशा गोष्टींना एखाद्या स्त्रीचा म्हणजे खून करण्यापेक्षा ह्या अशा मेडिकल स्वरूपातून ते जर प्रमाण वाढलेलं असेल त्या संबंधीची उपचार प्रणाली परदेश आपल्यापेक्षा लय पुढे त्यांच्याकडे चालू आहे. आपण डायरेक्ट हा मी असताना बाप दुसऱ्या पुरुषाची संबंध करा खून, हे विषय सोडून द्या. माझा जो सबस्क्रायबर आहे, आपला जो भाऊ आहे ना, आयुष्यात मर्डर करणार नाही आणि आपल्याला क्राईम महाराष्ट्रातला कमी करायचा आहे. हा फुल सपोर्ट जनतेचा आपल्याला. त्याच्यामुळं ह्याच्या बेसिक नॉलेजमध्ये शिरा तर त्या स्टोरी सांगण्यात मजा आहे, नाही तर काय मजा नाही राजा हो. असा विषय. मी आराडतोय ना, मी आराडतोय मला पैसे मिळावा म्हणून, पण तुम्हाला सांगतोय ते तुम्हाला गेल काय हरकत आहे, चांगलं येते का वाईट येते ध्यान सोडून माऊली, असा विषय. आता तुम्हाला सांगतो, हे जे चार घटक एवढं तुम्ही जर पाळलं, म्हणजे एवढं जर तुम्ही कमी जास्त होते का ह्याच्यात टेस्ट करायची का? तुमचं जीवन आहे, तुमचा प्रपंच आहे, तुमची पत्नी आहे, तिला जर दुखणं काय आलं, दुखणं बाण झालं तर त्या वाईट वेळेस त्या पत्नीला मार हाणून तिचा मर्डर करण्यापेक्षा, तिला माहेरी सोडण्यापेक्षा तिच्या दुखण्याचं मूळ शोधून त्या माऊलीला, त्या बायकोला, लक्ष्मीला आधार देणं तुमच्या ह्याला म्हणायचं खरा पुरुषार्थ. लक्षात घ्या, ती कुठं जाणार आहे? आणि आत्ता बी परिस्थिती तशी राहिली नाही, लय वाईट अवस्था, दुसरी लवकर मिळू शकत नाही, मिळली ते लय झालं तुम्हाला आता, असं पण नाही त्याच्यात. आणि जी चांगली मिळली त्याला चांगलीच मिळली, वाईट मिळली त्यांचा फार जिंदगीला कुत्रा लागला, अशी गंमत झाली महाराज. ह्याच्यामुळं ही जी घटना आता तुम्हाला हा महत्त्वाचा पॉईंट सांगितला आहे आणि नेमकी हेच प्रॉब्लेम ह्या सरिताच्या बाबतीत झालेला होता. आता नेमका या स्टोरीचा क्लायमॅक्स सांगतो तुम्हाला काय झाला. त्यांनी हे केल्यावर ह्यांनी तर बंदच केलं, म्हणलं आपलं संपलं, आपल्याला जायला सांगितले असं तसं झालं आहे.
ही जी सरिताई ह्या तिला जी चटक लागली होती ह्या शारीरिक सुखाची परपुरुषाची, म्हणली शैलेश मी स्वतः जीव गेला तरी हरकत नाही, पण मी हे सुख आणि तुला सोडू शकत नाही, मी तुझ्यासाठी काही करू शकते. म्हणला काय करणार आहे तू, काहीतरी कर म्हणले. म्हणले मी काय करू शकत नाही, माझी बायको आहे पोरगं आहे, पण तू कुठे कुठून जायचं नाही, हे दुकान सोडून जायचं, इथंच राहायचं, मला तुझी गरज आहे, काय करायचे माझ्या नवऱ्याचं मी ठरवीन. असं म्हणून ती मंगळवार दिवस होता, तिथून स्कूटर चालू केली, त्याच्यावर बसली, डायरेक्ट नर्मदा शेजारी तिथं 3.5 एकर वावर होतं त्या ठिकाणी गेली. तिथला एक ओळखीचा जो मुकदम होता, गडी होता त्यांचा, त्याला म्हणली इकडे ये, 10,000 रुपयाचा बंडल म्हणले तुला खर्चायला खायला एक महत्त्वाचं काम करायचं आहे, असा एक माणूस शोधून दे, त्यांनी एक मर्डर करून टाकायचा आहे त्याला, कोणाचा दुसऱ्याचा नाही, माझ्या नवऱ्याचा करायचा आहे. आता तो करावं काय करावं काय करा, तिथं बी आखाड होती घाबरला, पण 10 वर जर गेला म्हणला 10 मोठी रक्कम आजकालच्या काळात, नुसतं आपल्याला आयडिया द्यायला काय हरकत आहे 10 मध्ये. चालते चालते मला मालकीन मी तुम्हाला एक माणूस असा देतो. आणि विकी कौशिक नावाचा जो गुंड आहे, जो काही सजा बघून बाहेर आलता, गंभीर स्वरूपाचे गुन्हे त्याच्या होते, एक्स्ट्रॉक्शन म्हणजे खंडणी, त्याच्यानंतर हाफ मर्डर, मर्डर, त्याच्यातून गुन्हे सरायतच त्याला काय ते आलतं बाहेर, पेरलोर होतं बाहेर त्यावेळेस, सोडलं. त्याची आणि त्याची गाठ घालून दिली या बाबांनी. त्या माणसाला ॲडव्हान्स म्हणून तिने सोनं दिलं, सोनं. आणि अजून बी त्या सोन्याचे तिच्याकडे असलेल्या तिने समजा 2 तोळ्याचा एक हार आहे, तर आज 1.5 लाख रुपये होतात त्याचे, ते 2 तोळ्याचा ॲडव्हान्स म्हणून दिला. आणि अजून थोडं सोनं जे होतं ते म्हणले हे काम झालं माझं, हे काम झालं की तुला मी अजून सोनं देते. म्हणजे 5 तोळ्याला साधारण सोनं, ते घरगुती सोनं, त्याकडे कॅश नव्हती. नवरा ते मनी मनीच्या मागं होतं, त्याच्या चाव्यान बिव्यान त्याचं तिथं ढोंगाला अडकावलेले असायचे त्या ह्याला, त्या चाव्या बिव्या, ती पैसे पायी मनी मनी करूनच नेलं ती. असंही सुपारीचा कार्यक्रम करत झाला, म्हणजे मंगळवारी त्याला पाठवते, तुला फोन करते. किंवा अजून 2 गुंडाची मदत घेतली त्यांनी. मंगळवारी त्यांनी तिने सांगितलं पगार करून ये त्यांचं, मी काय जाणार नाही, माझं डोकं दुखतं, मी माझं काय तब्येत बरोबर नाही. ही गेलं सकाळ सकाळ तिथं फोन करून सांगितलं आलाय. त्या नर्मदेच्या काठी त्या तिघांनी अत्यंत निघृणपणे वार करून ह्या जो मोहन आहे त्याची हत्या केली. चरबी साठलेली, मोठं पोट वाढलेलं, धड पाळता बी आहे ना. आणि त्यांनी का मारलंय हे त्यांनी विचारलं नाही, यांनी विचारलं नाही, त्यांनी सांगितलं नाही, ती का मेलं तेही त्याला कळलं नाही. अशा प्रकारे एका नराची हत्या झाली. होऊन द्या, नरबळीच चाललाय आता सध्या महाराष्ट्राच्या पुरुषात, अशी परिस्थिती आहे. बायांच्याकडून लय गडी कामाला लावल्यात. हा, पोलिसांनी तिथं नंतर ते जो गडी आहे, तो गडी ते सगळ्यांच्या जबाब घेत सगळे हळूहळू हळूहळू लिंकनी लिंकनी सगळे ताब्यात घेतले. प्रकरण माध्यमात आलं, हिंदी वृत्तपत्रात आलं आणि अशा प्रकारे ही घटना नोव्हेंबर त्या 13 तारखेला घडली गेल्या महिन्यातली. याच्यातून बोध एवढा तरी घेतला ना तुम्ही की स्त्री बिघडते म्हणजे नेमकं काय ते तुम्हाला जाणवलं की बाबा आपली पत्नी बिघडली काय, तर तिला उपचार करा, असं माझं तुम्हाला सांगणं आहे हात जोडून. कुणाची हत्या करू नका, जीव गळा बाबू नका, लय राग आला ना माहेरला सोडू नका, माहेरला सोडावं तिला तिच्या बापाच्या दारात, ही वाईट आहे किंवा हिला घटस्फोट द्या, पण तिचा जीव मारण्याचा प्रयत्न तिला करू नका. आणि एखादा हुशार असन, माझा ऐकणारा असन, तर तिला वैद्यकीय उपचाराने बाई पहिल्यासारखी क्लिअर होणार, हे एवढी मला 100% खात्री आहे. म्हणजे मारणं हा शेवट हे नाही हो, याच्यातून एवढा बोध घेतला तरी लय झाला. रामकृष्ण हरी माऊली.